नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आज आज आहे सात तारीख, सात फेब्रुवारीचा कांदा लिलाव तुम्ही बघत आहात. तर आज कांदा लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव हे उशिरा सुरुवात झालेले आहे, कारण आज सात फेब्रुवारी रमाई जयंती होतं. तर पूजा आणि प्रसादाचं वाटप झाल्याच्या नंतर आज कांदा मार्केट उशीर सुरू झालेला आहे. तर कांदा मार्केट दररोज दहा वाजता लिलावाला सुरुवात होत असतो. सकाळी दहा वाजता लिलाव सुरुवात होत असते. तर अशा प्रकारे कांदा लिलावाला शेवटी पावणे बारा वाजता कांदा मार्केटचा लिलाव सुरू झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. पावणे बारा वाजता लिलावाला सुरुवात झालेला आहे. तर तत्पूर्वी सर्वांना सांगतो की आज एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. कालच्या तुलनेत पंचवीस गाड्या कमी आल्या. तर पैलवान असं यांचं नाव आहे. पैलवान यांच्या लिलावाला सुरुवात झालेली आहे. बघूया त्यांचा कांदा कशा पद्धतीनं लिलाव चालू झालेला आहे. एक एक कांदा आपण बघणार आहोत. तर हे आडत व्यापाऱ्यांचे नाव आहे पैलवान. तर बघूया कांदा. तर कांदा बघू शकता. ओ कसा गेलाय, कसा गेलाय, कसा गेलाय कांदा? हा हा कसा गेलाय? छत्तीसशे गेलाय का? तीन हजार सहाशे ना? एक नंबर कांदा आहे का दोन नंबर आहे हा? हा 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 एक नंबर गेला ना? तीन हजार ओके. तर बघू शकता तुम्ही हा कांदा तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. तीन हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे दीड हजार रुपयाला पन्नास किलो. बघूया पुढचा लिलाव. तीन हजार चारशे रुपये असा कांदा गेलेला आहे. चौतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, म्हणजे सतराशे रुपये पन्नास किलो. बघूया पुढचा लिलाव. तीन हजार रुपये हा कांदा गेलेला आहे. आपण पैलवान यांच्या लिलावाचं हे बघत आहोत. तीन हजार रुपये असा कांदा गेलेला आहे आणि दीड हजार रुपये पन्नास किलो. बघूया पुढचा लिलाव. तेवीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे. दोन हजार तीनशे रुपये. बघूया पुढचा लिलाव. एक हजार दोनशे रुपये, बाराशे रुपये असा गेलेला आहे. एक हजार दोनशे रुपये म्हणजे सहाशे रुपयाला पन्नास किलो. बघूया पुढचा लिलाव का जातोय.
तीन हजार रुपये. हा बघू शकता तुम्ही, परत तीन हजार रुपयाने गेलेला आहे कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याची साईज बघू शकता. तीन हजार रुपये क्विंटल गेलेला आहे आणि दीड हजार रुपये पन्नास किलो. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपला अ, पैलवान यांचा लिलाव होता. तर अ, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला आहे का? व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित माहिती वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोजचे कांदा आवक आणि कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. फेब्रुवारी महिन्यामध्ये दहा तारीखच्या नंतर कांदा बाजारभाव काय राहील याची माहिती पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि आजचा हायेस्ट कांदा कसा गेला ते तुम्हाला जाता जाता परत एकदा कांदा दाखवणार आहे. तीन हजार सहाशे रुपयाचा कांदा मी तुम्हाला परत जवळ घेऊन दाखवणार आहे. तर आजचा हा सात फेब्रुवारीचा लिलाव तुम्ही बघितलेला आहे. पैलवान यांचा शेडमधला आपण व्हिडिओ सध्याला बघितलेला आहे. तर तीन हजार सहाशे रुपयाचा हायेस्ट कांदा बघूया. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मित्रांना शेअर करा. तर हा बघा सहाशे तीन हजार छत्तीसशे रुपयाचा कांदा बघा. त्याच्यासोबतच व्हिडिओला आता आपण थांबवूया. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.